आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती माऊली न्यूज नेटवर्क, आवाज सत्याचा आवाज जनतेच्या या युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो सिरसाळा येथील पोलीस स्टेशनमध्ये. या ठिकाणी सकल OBC समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. काल धारूर तालुक्यातील भोगलवाडी या ठिकाणी जे भोगलवाडी फाटीवर जी कमान लावली होती त्या कमानावरील बॅनर काही अज्ञात लोकांनी फाडून टाकलं होतं. त्याच्या विरोधात या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे सिरसाळा पोलीस स्टेशनला. या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, काय निवेदन देण्यात आलेलं?
ढोरकरवाडी ते जे धनगर समाजाबद्दल अश्लील भाषेमध्ये जे शिवीगाळ केली आहे त्या निषेधार्थ या ठिकाणी त्या हरामखोरांवर कठोरात कठोर कारवाई करावी म्हणून सिरसाळा पंचक्रोशीतील सर्व OBC समाज बांधवांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर भोगलवाडी येथे कमानीवर जे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांचं जे बॅनर लावलं होतं भगवान बाबा अहिल्यादेवी होळकर यांचं, ते बॅनर पण काही समाजकंटकांनी फाडण्याचं काम केलेलं आहे. या दोन्ही ठिकाणचा मी या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो व सिरसाळा पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशन सिरसाळा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की त्या सर्व हरामखोर आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
असाही त्या बॅनर काढणाराचा उद्देश समोर येत आहे की आज त्या ठिकाणी OBC नेते लक्ष्मण हाके यांची सभा होणार आहे व कमानावरचं वरचं बॅनर काढून खाली मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर लावण्यात आलं होतं. त्यानंतर हा कुठेतरी वाद चिघळला होता आणि पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्तात होते.
बरोबर आहे. आज OBC समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांची आज भोगलवाडी ठिकाणी सभा आहे. ही सभा असताना मुद्दाम जाणून बुजून त्या ठिकाणी त्यांचा बॅनर काढून मनोज जरांगे पाटील यांचा बॅनर लावलेला आहे. हा मराठा आणि OBCतील वाद लावण्याचं काही म्हणजे काम काही हरामखोर करत आहेत, तर ते काम कोणीही करू नये. सर्व समाज म्हणजे चांगले संबंध आहेत, सगळे चांगल्या संबंधाने वागतात त्या ठिकाणी, पण काही नासक्या प्रवृत्तीचे नासक्या डोक्याचे लोक आहेत या जाणून बुजून हा प्रकार करतात. त्यामुळे त्यातील प्रशासनाने ते बॅनर काढून त्या ठिकाणी म्हणजे हे जे कार्यक्रमाचे बॅनर त्या ठिकाणी बॅनर लावलेला आहे.
आपल्यासोबत विजय आहे. विजय, काय सांगाल, काल जी घटना घडली भोगलवाडीमध्ये, धारूर तालुक्यातील भोगलवाडी त्या ठिकाणी, आज त्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांची सभा आहे.
काल जी त्या ठिकाणी भोगलवाडीची घटना घडली त्या घटनेचा सर्वप्रथम मी त्या ठिकाणी निषेध करतो. त्या ठिकाणी OBCचे नेते लक्ष्मण हाके सर यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी गावकऱ्यांनी आयोजित केलेला होता, पण त्या दिवशी रात्री काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी बॅनर काढून मनोज जरांगे पाटील यांचे त्या ठिकाणी बॅनर लावले. ठीक आहे, बॅनर लावले त्याबद्दल तिथल्या कुठल्याही OBC समाजाची किंवा आमच्या कोणाची काही तक्रार नाही, पण मी जर माझ्या नेत्याचा बॅनर लावत असेल आणि तिथे इतरांचा बॅनर फाडत असेल तर तो माझ्या बुद्धीचा म्हणजे कुठंतरी मी अशी घाण ठेवली असं मला वाटतंय. ठीक आहे, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या समाजाच्या नेत्यांचा अभिमान आहे तो बाळगायला देखील पाहिजे, कारण मनोज जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, येताना त्यांनी आनंदोत्सव साजरा करीत आले, या गोष्टीचा OBC समाजाला देखील आनंद झालेला आहे. कारण ठीक आहे, त्यांना आरक्षण भेटलंय नाही भेटलंय हा विषय शासन स्तरावरचा आहे, पण त्या आनंदामध्ये येत असताना काही पोरकट पोरांनी, जे समाजामध्ये विघ्न संतोषी लोक असतात, त्यांनी धनगर समाजाला देखील त्या ठिकाणी शिवीगाळ केली. त्या गोष्टीचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि असे जे काही समाजकंटक आहेत यांच्यावरती शासनानं कठोरात कठोर कारवाई करावी की जेणेकरून OBC आणि मराठा हा वाद कुठेतरी थांबवावा आणि जर अशा समाजकंटकांना आवर नाही घातली तर येणाऱ्या काळामध्ये हा वाद नक्कीच वाढत जाईल. कारण OBC समाजानं देखील यापुढे असं ठरवलेलं आहे की प्रतिकाराला प्रतिकारानंच उत्तर द्यायचं, चांगल्या भाषेला चांगल्याच भाषेनं उत्तर द्यायचं आणि वाईट भाषेला वाईट भाषेनंच उत्तर द्यायचं.
काय काय आवाहन करताल? आता त्या ठिकाणी पोलिसांनी हस्तक्षेप करून तणाव कमी करण्याचं पर्याय निवडलेला आहे आणि संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल केल्याचं सुद्धा समजत आहे.
नाही, आव्हान म्हणजे असं काही त्याच्यामध्ये नाही. आव्हान मी समाजाला एवढंच करेन, OBC समाजाला, की आपल्याला सर्व महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारा हा समाज आहे. आपल्या बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांचं पूर्ण घटनेवर, जिल्ह्यातल्या प्रत्येक गोष्टीवरती अतिशय बारकाईने त्या ठिकाणी लक्ष आहे. मला नक्कीच विश्वास आहे की त्या आरोपींना SP साहेब त्यांच्या सर्व प्रशासनाला आदेश देऊन त्या ठिकाणी अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतीलच. पण माझं OBC समाजातील युवकांना देखील या ठिकाणी आव्हान आहे की जरी ठीक आहे एखाद्या समाजकंटकाने कुठं जर समजा शिवीगाळ केलेली असेल, कुठं घाणेरड्या पद्धतीनं सोशल मीडियावरती OBC नेत्यांबद्दल समाजाबद्दल वक्तव्य केलेलं असेल, अशा व्यक्तींच्या निदर्शनास आपण संबंधित पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जाऊन निवेदन देण्यात यावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. त्यांनी व्यक्त झाले घाणेरड्या भाषेमध्ये म्हणून आपण त्या ठिकाणी व्यक्त होऊ नये, हे माझं सर्व OBC समाज बांधवांना या ठिकाणी आव्हान आहे. पण त्यांनी देखील ही गोष्ट लक्षात ठेवावी की जे समाजकंटक आहेत, आम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये नाहीत, पण जे काही समाजकंटक आहेत त्यांच्या विरोधामध्ये इथून पुढे आम्ही 100% नक्की ताकदीने उतरू.
या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, काय निवेदन दिलेलं आहे आणि मागणी काय असणार आहे?
आमची एकच मागणी आहे या ठिकाणी, गेल्या 2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे, एक पहिला प्रकार म्हणजे त्या ठिकाणी आष्टीमध्ये काही पोरकट पोरांनी आंदोलन मिळाल्याच्या आनंद उत्सवामध्ये येता वेळेस धनगर समाजाला अत्यंत घाणेरडे शब्दामध्ये त्या ठिकाणी शिवीगाळ केलेली आहे. प्रथमतः या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि दुसरी घटना म्हणजे भोगलवाडी या ठिकाणी आज OBC योद्धे आदरणीय लक्ष्मणजी हाके साहेब यांची सभा होणार आहे. तर त्या ठिकाणी जो लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, संत भगवान बाबा असतील, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, यांच्या प्रतिमेचं जे बॅनर त्या ठिकाणी लावण्यात आलं होतं ते बॅनर काही तेथील समाजकंटकांनी फाडण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही दुसरा मुद्दा हेच घेतलेला आहे की त्या समाजकंटकावरती कठोर शासन झाले पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती तुमच्याकडूनच आता आम्हाला समजतं की गुन्हे दाखल झालेत, आम्हाला माहित नाही गुन्हे दाखल झाले का नाही, परंतु आम्ही गुन्हे दाखलच करण्यात यावेत याच मागणीसाठी आज या ठिकाणी सिरसाळा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो.
आज त्या ठिकाणी भोगलवाडी येथे OBC नेते लक्ष्मण हाके यांची सभा होणार आहे. या ठिकाणाहून तुम्ही जनतेला काय आवाहन करणार, OBC समाजाला काय आवाहन करणार त्या ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत?
मी या ठिकाणी सबंध OBC समाजाला एकच सांगेल किंवा आता घरात बसण्याची वेळ संपलेली आहे. आता कुठंतरी तुम्हाला बाहेर निघाल्याशिवाय आणि चळवळ उभा केल्याशिवाय पर्याय शिल्लक राहिलेला नाही. आणि आता इथून पुढे जर असेच घरात बसताल तर एक दिवस आपलं आपलं आरक्षण गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मला एकच या ठिकाणी OBC समाज सर्व ओबीसींना या ठिकाणी एकच सूचक असं वक्तव्य करायचं आहे की बाबांनो, उठ OBC जागा हो, कुठेतरी आता संघर्षाचा धागा हो. आणि आता कुठेतरी संघर्ष केल्याशिवाय आपल्याला जमणार नाही. आदरणीय लक्ष्मणजी हाके साहेब आज भोगलवाडी या ठिकाणी येणार आहेत. आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी त्यांना भेटणार आहे. आणि सिरसाळा पंचक्रोशीत पण एक हाके साहेबांचा कार्यक्रम कसा करता येईल हे करण्यासाठी आम्ही सर्व शिष्टमंडळ त्या ठिकाणी लक्ष्मणजी हाके साहेबांना भेटणार आहोत.
तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. एक आष्टी मतदारसंघामध्ये काही अज्ञात 8 जणांनी अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये शिवीगाळ केलेली आहे आणि दुसरी घटना धारूर तालुक्यातील भोगलवाडी या ठिकाणी बॅनर काढण्याच्या वादावरून झालेली आहे. मराठा आणि OBC मध्ये वाद निर्माण झालेला आहे. या दोन्ही गोष्टीचं तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय प्रतिक्रिया?
आज आम्ही जे ढोरकरवाडी आणि भोगलवाडी दोन्ही ठिकाणी जे म्हणजे धनगर समाजावर तिथं शिवीगाळ झाली, ज्या दिवशी आरक्षणची घोषणा झाली आणि त्याच दिवशी काही दारू पिऊन येऊन समाजकंटकांना शिव्या दिल्या. आता हे प्रकाश सोळंके, विजय सिंह पंडित आणि सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर ह्यांना कसं वाटतंय, बजरंग सोळंके सोनवणे ह्यांना कसं वाटतंय? आता हे जे ओबीसीतून आरक्षण घेतलंय आणखीन झालंय का नाही झालंय तरी ह्यांना इतका माज आहे. आता ह्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि हे गुन्हे दाखल करतील का ह्यांच्यावर? ह्यांनी काय आहे ह्यांची म्हणणं मांडावं. 4 आमदार आणि 1 खासदारांना ह्या शिव्या दिलेल्या आणि बॅनर फाडलेले मुंडे साहेबाचे, ह्यांचं म्हणणं काय आहे? ह्यांना ह्या 4 जणांना आणि खासदार 5वा ह्यांचं म्हणणं मांडावं
आता समाज बांधवांना काय आवाहन करणार आहात?
आणि ह्यांना गुन्हे दाखल करून
आज त्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांची सभा होणार आहे.
समाजकंटकाला यावर आज समाज बांधवांना ह्या आज उद्याच्याला आज इथला कार्यक्रम आम्ही तारीख घेणार आहेत आणि तिथल्या कार्यक्रमाला जाणार आहेत आणि त्यांचा निषेध करणार.
समाज बांधवांना शिरुभया काय सांगाल? भोगलवाडी तालुक्यातील आपलं धारूर तालुक्यातील भोगलवाडी या ठिकाणी घटना घडली तर दुसरी ढोकरवाडी या ठिकाणी घडलेली, काय बोल?
या ढोकरवाडी आणि भोगलवाडी या दोन्ही ठिकाणच्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. मला तुम्हाला सांगायचं आहे की मराठा समाजात एक असा वर्ग आहे ज्यांना कायदा सुव्यवस्था किंवा संविधान याचं काहीच घेणं देणं राहिलं नाही. आम्ही करताना ते कायदा आहे, आम्ही म्हणताल तेच होणार महाराष्ट्रात, असा एक गैरसमज त्यांच्यामध्ये तयार झालेला आहे. आरक्षणाविषयी किंवा समाज कुठेतरी सुधारला पाहिजे याचं काहीच घेणं देणं नाही त्यांना. फक्त आमचं मनगट बळण आम्ही आणि आम्ही करताना तेच हे महाराष्ट्रात होणार, ही एक भावना या लोकांमध्ये तयार झालेली आहे. आणि ह्यांना कुठेतरी चाप बसण्यासाठी यांच्यावर गुन्हे दाखल करून, ह्यांच्यावर नुसते गुन्हे दाखल करून नाही तर चांगली कार्यवाही व्हायला पाहिजे, तर या अशा प्रवृत्तीच्या लोकांना चाप भेटेल. आणि खरंच असे जे लोक आहेत ज्यांनी आरक्षणाला लोकप्रतिनिधींनी सहकार्य केलंय त्या लोकांनी या लोकांबद्दल काहीतरी बोलणं अपेक्षित आहे आम्हाला. कारण आरक्षण हे न्यायालयीन प्रक्रिया ठीक आहे, ते मागतायत हक्कासाठी, आम्ही अडवतायत हक्कासाठी, हे आपली वैचारिक लढाई चालत राहील. पण एखाद्या समाजाला तुम्ही आईमाईवर अख्ख्या समाजाला शिव्या देतात आणि ठीक आहे ना, जेवढं महत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे तेवढंच महत्व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं आहे ना, तेवढंच महत्व भगवान बाबाचं आहे ना. लोक जे समजा आपले महापुरुष आहेत, हे सगळे महापुरुष आपल्याला सारखे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत किंवा अण्णाभाऊ साठे असोत, हे सगळे महापुरुष आपल्याला सारखे समजावं लागतील ना, किंवा एक विशिष्ट महापुरुष मोठे आहेत आणि बाकीचे महापुरुष चिल्लर आहेत, अशी प्रवृत्ती आज आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढू लागलेली आहे. त्याच्यामुळं या प्रवृत्तीला कुठेतरी ठेचण्यासाठी आज यांच्यावर कार्यवाही होणं गरजेची. आज OBC समाज जर बघितला तुम्ही तर विस्कटलेला आहे. एक छोट्या छोट्या जाती इथं पैशानं सक्षम नाहीत आणि आपापल्या कामधंद्यामध्ये अडकलेले आहेत. ठीक आहे, संख्येने कमी येत असतील, पण या लोकांवर आज जर अन्याय होत असेल तर लोकप्रतिनिधीचं काम आहे की इथं कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. मी तुमच्या माध्यमातून ओबीसीच्या एक प्रतिनिधीला बी आव्हान करतो की तुम्ही समाजाच्या जीवावर, तुम्ही समाजासाठी एक समाजाचा घटक म्हणून मंत्रिपद भोगलेले आहेत, तुम्ही आमदार खासदार झालेले आहेत, या छोट्याशा समाजाच्या जीवावर झालेला आहेत आणि तो समाज संकटात असताना जर तुम्ही बोलत नसताल तर ही एक शोकांतिका आहे आम्ही असं समजू. आणि इथून पुढे हा छोटा मोठा समाज जरी असला तरी मतदानाच्या रूपातून तुम्हाला दाखवून देईल, कारण मतदान मत करायला आम्ही आणि लाभ घ्यायला जर तुम्ही त्यांचं सहकारी एक समाज जास्त आहे म्हणून जर तुम्ही गप्प बसण्याची भूमिका घेत असलात तर हे समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
काल संध्याकाळी 12 वाजण्याच्या सुमारास मनोजदादा जरांगे पाटील यांचे जे सोबत असतात गंगाधर नाना काळकुटे यांनी त्या ठिकाणी घेऊन एक बैठक घेतली की त्यांच्या बैठकीतून किंवा त्यांच्या त्या लाईव्ह मधून असं समोर आलं की काही कंटकांनी कारी फाट्यावरचं जे बॅनर होतं त्याच्यासोबत काहीतरी छेडखानी केली होती, म्हणून त्या समाजकंटकांनी भोगलवाडी फाट्यावरचं बॅनर काढून त्या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आलं, असा त्यांचा आरोप आहे.
नाही, तसं काय असेल तर त्यांना ते दाखवायला पाहिजे ना, कार्य फाट्यावर काय केलं तर, आणि जर तसं काही केलेलं असलं तर त्यांच्यावर पण कार्यवाही व्हायला पाहिजे. असं काही नाही की भोगलवाडीचं बॅनर फाडलंय त्यांच्यावरच व्हायला पाहिजे असं काही नाही. जर कार्य फाट्यावर कोणत्या समाजकंटकांनी जर मनोजदादा जरांगेंचं बी बॅनर फाडलं असलं तर त्यांच्यावर पण कार्यवाही व्हायला पाहिजे. एकमेकांचा जातीय दोष करायलाच नाही पाहिजे.
आज भोगलवाडी या ठिकाणी OBC नेते लक्ष्मण हाके यांची सभा आहे, तुम्ही OBC समाजाला काय आवाहन करणार?
मी OBC समाजाला आवाहन करतो की एक मोठ्या संख्येने आज भोगलवाडी इथं उपस्थित राहून तुम्ही मोठ्या संख्येने OBCची ताकद काय आहे हे सर्व महाराष्ट्रातील लोकनेत्यांना, मुख्यमंत्र्याला दाखवून द्या आणि हा जो संविधानाच्या विरोधात काढलेला GR आहे हा वापस घ्यायला लावा, एवढं मी OBC समाजाला आवाहन करतो.
काय सांगाल, या ठिकाणी उपस्थित आहात, काय मागण्या होत्या तुमच्या?
आमच्या मागण्या म्हणजे सर्वप्रथम ढोरवाडी आणि भोगलवाडी ह्या दोन ठिकाणी जे झालेले समाजकंटकांनी जे कृत्य केलेले ते निंदनीय आहे आणि असे कृत्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. अशा लोकांना पोलीस प्रशासकाचं जॉब बसलं पाहिजे. यासाठी आम्ही सर्व सकल OBC बांधव सिरसाळा सर्कलातील इथं येऊन निवेदन दिलेलं आहे पोलीस प्रशासकांना. आणि जे काही घटना झाली आहे दोन्ही ठिकाणची, तिथं मी ह्या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, अशा वारंवार घटना घडू नये ह्यासाठी मी एक तुमच्या माध्यमातून आणि सर्व बांधवांना, जसं की मराठा बांधव असतील, OBC बांधव असतील, इतर प्रत्येक बांधव असतील, जसं की प्रत्येक बांधव आपल्या महाराष्ट्रामध्ये आता गुणागोविंदाने नांदत आहेत आणि त्याप्रमाणे सगळ्यांना मिळून मिसळून राहत आहेत. त्यासाठी अशा कृत्य झाल्यानंतर म्हणजे खूप मोठी समाजाची हानी होईल आणि ह्याच्यामध्ये समाजाची तेढ निर्माण होऊन एक वेगळा मॅसेज जाईल. ठीक आहे की मराठा समाजांना OBCतून आरक्षण भेटलं किंवा शासनानं त्यांना आरक्षण दिलेलं आहे, त्याने एक लढाई केलेली आहे, त्याच्यासाठी आपण मराठा समाजाचं पण एक मी अभिनंदन करतो त्यांचं. या आरक्षणच्या बाबतीमध्ये आपलं OBC म्हणून माझं त्यांचा काही विरोध नाही आहे मराठा समाजांचा. त्यासाठी मी एवढंच बोलेल की अशा गोष्टी वारंवार घडल्या नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता कुठेतरी OBC समाजानं एकत्र येऊन जागृत होऊन आपला हक्काचं आरक्षण न जाण्यासाठी एकत्र येऊन आपल्या OBC समाजांचे नेते हाके साहेबांची साथ दिली पाहिजे.
आपण OBC समाज बांधवांच्या प्रतिक्रिया घेतल्या. ढोकरवाडी येथील 8 तरुणाविरुद्ध कडक कारवाई करावी व भोगलवाडी येथील ज्या बॅनर काढून तिथं मनोजदादा जरांगे पाटील यांचं बॅनर लावलं होतं त्या समाजकंटकावर कडक कारवाई करावी व आज भोगलवाडी येथे लक्ष्मण हाके यांची सभा होणार आहे, त्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. कॅमेरामॅन गणेश चिंतानेसह मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.